कल्याण पूर्वचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्यावर अंदाधुंद गोळीबार केला आहे हिल लाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्यासमोर पोलीस स्टेशनमध्येच ही गोळीबाराची घटना घडलेली आहे या गोळीबारात महेश गायकवाड आणि राहुल पाटील हे दोघं जखमी झाले जमिनीच्या वादातून गोळीबाराची ही घटना घडली अशी प्राथमिक माहिती सूत्रांनी दिली आहे पीआई के ऑफिस में गोली चलाया गणपत गायकवाड़ मैं, मैं अभी क्या हुआ अंदर का, अपने को क्या मतलब अपन बाहर थे उसके बाद गणपत सेठ गोली चलाया और महेश गायकवाड़ के पास और राहुल सेठ के महेश गायकवाड़ को और राहुल भाई को किधर किधर लगाया गोली राहुल सेठ को इधर लगाया महेश गायकवाड़ को इधर और इधर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती आपले प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार यांच्याकडून घेऊया भुयार हा सगळा प्रकार नेमका कधीचा आहे आणि जमिनीच्या वादातून हा सगळा प्रकार घडला अतिशय धक्कादायक असा सगळा प्रकार आहे आ, की अत्यंत धक्कादायक असा प्रकार आहे कारण की काल रात्री दहा वाजता तुम्हाला हा प्रकार घडला डॉक्टर डॉक्टरांनी आता आपलं जे आमदार आहेत गणपत गायकवाड यांना आता पोलिसांनी अटक केलेली आहे त्यांच्यावर मनुष्य सदस्य आपलं मनुष्यवधाचा दा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सध्या गणपत गायकवाड यांची वैद्यकीय तपासणी ही करण्यात आलेली आहे कुठल्याही सुरक्षेच्या कारणास्तव गणपत गायकवाड यांना रुग्णालयात न देता जे डॉक्टरांचं पथक आहे तेच आता हिंदाईन पोलीस स्टेशनमध्ये रात्री उशिरा दाखल झालं त्यांनी गणपत गायकवाड यांची वैद्यकीय तपासणी केलेली आहे आज गणपत गायकवाड यांना कोर्टात हजर करण्यात येणार आहे श्रुती नक्कीच गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशन मध्येच हा सगळा प्रकार केलेला आहे फायरिंग केलेला आहे पोलीस स्टेशन गोळ्या झाडलेल्या आहेत धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी पोलिसांनी आता ता ताब्यात घेतलेला आहे या संदर्भात दिवसभरात काय कार्यवाही होते याकडे लक्ष असेल या सगळ्या संदर्भात पोलिसांनी कारवाई संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती दोगे का था। था। एक आले होते त्या दरम्यान दोघांमध्ये काही चर्चा सुरू होती त्या दरम्यान अचानक आमदार श्रीभुने गणपत गायकवाड यांनी आणि त्यांच्या एका सहकाऱ्यांनी तिथे गोळीबार केलाय त्यामुळे दोन लोक जखमी आहेत दरम्यान आपण पाच गोळ्या झाडल्या या कृत्याचा अजिबात पश्चाताप नाही अशी कबुली भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी झी चोवीस तासशी बोलताना दिली आहे त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर काय गंभीर आरोप केले ऐकूया पोलीस स्टेशन मध्ये पोलीस स्टेशनच्या दगवाज्यामध्ये मा माझ्या मुलाला धक्काबुक्की केली माझा माझ्या जागेचा या लोकांनी जबरदस्ती कब्जा घेतला आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांचा राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहेत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तर महाराष्ट्रभर फक्त गुन्हेगारच पैदा होतील आमच्या सारख्या चांगल्या माणसाला एकनाथ शिंदेनी गुन्हेगार आज बनवलेला आहे आणि म्हणून त्या सर्व गोष्टी म्हणजे मला मनस्ताप जागा आणि म्हणून मी फायगिंग केली हो स्वतः झाडगी गोळी मी माझा काही पश्चाताप नाही कारण माझ्या मुलांना जर पोलिसांच्या समोर जर मागत असतील पोलिस स्टेशन मध्ये तर मग मी काय करणार पोलिसांनी डेगिंग करून पकड ग मागा पोलिसांचे डेगिंग वगैरे तो वाचगा पोलिसांनी त्यांच्या डेगिंग वगैरे तो वाचगा जिवे मारणार नव्हतो पण hmm. जर माझ्यावरती कोणी असं करत असेल पोलिसांच्या समोर तर hmm. माझ्या आत्मसंरक्षणासाठी मला हे करणं गरजेचं आहे आणि hmm. एकनाथ शिंदे साहेब असेच गुन्हेगार सर्व महाराष्ट्रभर पाळून ठेवले आहेत hmm. आणि एकनाथ शिंदेने दुसऱ्यांचं आयुष्य खराब करायला घेतले गे मी वरिष्ठांना बऱ्याच वेळा सांगितलं होतं का हे लोक माझं वारं वारंवार हिंसर करतात ज्या लोकांनी माझे जिथे माझा निधी वापरला जातो त्या ठिकाणी श्रीकांत शिंदे खासदार स्वतःचे बोर्ड गावतो जबरदस्तीने mm. प्रत्येक वेगळे सांगितलं होतं ज्या ज्या ठिकाणी मी निधी आणला राज्य शासनाचा त्या त्या ठिकाणी श्रीकांत शिंदेनी बोर्ड आपले स्वतःचे गावगे माझ्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले एकनाथ शिंदेनी त्या भ्रष्टाचारामध्ये किती पैसे काढले त्यांनी शिंदे साहेबांनी सांगावे मी आम्ही एक मी जागा घेतली होती दहा वर्षापूर्वी त्या जागे मालकांना आम्ही पैसे दिले गे गे दोन वेगा तीन वेगा नंतर ते सया करायसाठी येत नव्हते मग आम्ही कोर्टात गेलो कोर्टातून केस जिंकलो आम्ही mm. आणि केस जिंकल्याच्या नंतर ज्या टायमाला सातबागा आमच्या कंपनीच्या नावावरती झाला त्या टायमाला mm. महेश गायकवाड येऊन त्या जागेवरती जबरदस्तीने कब्जा केला के त्यांनी mm. मी परवा दिवशी सुद्धा त्यांना विनंती केली होती की हे जबरदस्तीमध्ये कब्जा घेऊ नका तुम्ही कोर्टात जा कोर्टातून ऑर्डर आणा कोर्टातून ऑर्डर आणली तर लगेच आम्ही ही जागा तुमची तुम्हाला देऊन टाकू पण तुम्ही कोर्टात जा दादागिरी करू नका पण त्यांनी काल पगवा दिवशी सुद्धा दादागिरी केली आणि आज सुद्धा दादागिरीने पुन्हा कंपाऊंड तोडून आले ते गोक आणि पोलीस स्टेशनच्या समोर जवळजवळ चारशे पाचशे गोष्ट घेऊन आला होता तो तिथे माझा मुलगा पोलीस स्टेशन मधून बाहेर जात होता त्यात मला माझ्या मुलाला धक्काबुक्की केली मला ते झालं नाही मला अजिबात नाही कारण मी एक व्यावसायिक माणूस आहे पण माझं आयुष्य जर खराब होत असेल माझ्या मुलांसाठी मी एवढं केलं आणि mm. माझ्या मुलांना कोणी जर तिथे गुन्हेगार मागत असतील mm. तर मी जगण्यात आलस नाही mm. एक बाप म्हणून आहे माझ्या मुलाला कोणी मागत असेल तर मी कदाचित सहन करू शकत नाही शिंदे साहेबांनी उद्धव साहेबांची गद्दारी केली आणि ते बीजेपी सोबत सुद्धा गद्दारी करणार आहेत माझ्या सोबत सुद्धा गद्दारी केली एकनाथ शिंदेकडे ही माझे करोडो रुपये बाकी आहेत शिंदे साहेब अगर देवाला मानत असेल त्यांनी शपथ खाऊन सांगायची की गणपत गायकवाडचे किती पैसे बाकी आहेत आणि ते गणपत गायकवाडचे एवढे पैसे खाऊन सुद्धा तो शेवटी गणपत गायकवाडच्या विरुद्धच काम करतोय पुढे कोर्टाचा निर्णय असेल तो मला मान्य आहे पण महाराष्ट्रामध्ये अशी गुन्हेगारी बंद करायची असेल तर एकनाथ शिंदेचा राजीनामा घेतला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे